त्यांच्याची जागा जी आहे लोकसभेची आम्ही जिंकणार आहोत पहिल्यापासून आम्हाला विश्वास होता थोडा सोशल मीडियाचा इम्पॅक्ट होता त्या सोशल मीडियातून लोकांमध्ये बरेच विषपेरणी करण्याचा कार्यक्रम हो झाला चार तारीख होऊ दे चार तारीख केल्यानंतर अनेक लोकांचं अस्तित्व संपूर्ण देणार आहे त्यामुळे आता थोडा चार्� त्यांनी एवढी तरी शरम बाळगली पाहिजे की आपल्या जिल्ह्यामध्ये स्वतःला काँग्रेसचे नेते समजतात एकही जागा आपले पक्षाला घेऊ शके आणि काँग्रेसच्या दुसऱ्याची तळे उतरल्यामध्ये धन्यता मांडतात जे काही सुरवातीपासनं जो आत्मविश्वास होता आणि विश्वास विश्वनेता म्हणून आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्यावर व्यक्त झाला त्याच हे फलिता आहे की भरभरून लोकांनी एनडीए ला आपला पाठिंबा व्यक्त केला आणि ते चारशो पाच जी जी घोषणा होती ती आता पूर्णतेला जाताना दिसते महाराष्ट्रामध्ये एकंदरीत आता नाव घेतलं जाते इंडिया की काँग्रेस पक्षाने किमान विरोधी पक्षाची संख्या बळ लागतं विरोधी पक्ष नेता होण्यासाठी ती जरी गाठली तरी पुष्कळ महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला कुठंतरी फर्तांनी दिग्गज नेत्यांचा पराभव आता एक दिवसाचा वेळ आलेला आहे चारला आपण बदमोजणी करतोच आहे त्यावेळेस आपण काय जास्त भाष्य करू ना से की महायुतीला राज्यामध्ये सुद्धा घवघवी देश मिळेल त्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे परंतु आता सगळे प्रडिक्शन्स आहेत म्हणजे एक्झिट पोलचे प्रडिक्शन्स आहेत राजकीय विश्लेषण करतायत त्यांचे काही मतं आहेत मला वाटतं याचं एकच उत्तर सगळ्यांना आपल्याला मिळणार आहे आपल्या सगळ्यांना ते म्हणजे चार तारखेच्या मतमोजणीनंतर आणखी अधिक भाषण आपल्या करताय लोकसभे नाही नगरची जागा जी आहे लोकसभेची आम्ही जिंकणार आहोत महिलांपासून आम्हाला विश्वास होता थोडा सोशल मीडियाचा इम्पॅक्ट होता त्या सोशल मीडियातून लोकांमध्ये बरेच विषपेरणी करण्याचा कार्यक्रम झालाय पण शेवटी जनतेचा कामावर विश्वास आहे त्यापेक्षाही मी म्हटल्याप्रमाणे आमचे नेते हे विश्व नेते म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत त्यांचं नेतृत्व जे आहे ज्या पक्षाला ज्या उमेदवार लाभणार आहे डॉक्टर सुजला त्यांचा आशीर्वाद आहे आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री जी आहेत त्यांचं मार्गदर्शन आहे त्यांचा विश्वास आहे म्हणून काम विश्वास त्या त्या जोरावर ही जागा आपण नगरची मोठ्या मदतीकडे जिंकणार आहोत त्याच्याबद्दल माझ्या मनात काही सत्य नाही सर, सर हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरह से एग्जिट पोल आया है उसको लेकर आप कैसे देखें काय की आम्ही निवडणूक आयोगाला साध्यत्याने विनंती केली वेळ नाही दुष्काळ निवड दुष्काळाची तीव्रता वाढत चाललेली आहे आढावा घेण्याची आम्हाला परवानगी द्या पण कुठल्या परिस्थितीत चार तारखेपर्यंत परवानगी मिळणार नाही असं निवडणूक आयोगाने कळवलं त्याच्यात अनुदान शिक्षक मतदारसंघाची लोक आचारसंहिता लागू झाली त्याच्यात अडचण येणार नाही कारण ज्या उपयोजन आपण केल्या विषय कोण विषयको नाही ते त्याच्या बाबतीमध्ये या पूर्वीच पशुसंवर्धन खात्याकडून काही उपाययोजना केल्या हो होत्या जिल्ह्यामध्ये दोन महिना पुढे आपल्याला चारा डेपो करता येतील पुढे किती चारा लागत आपल्याला देऊ शकतो अशी आपल्या जिल्ह्याच्या प्रशासनाने आपण काय उपाययोजना केलेल्या आहेत पाण्याचे टँकरची पर्याप्त व्यवस्था आहे फक्त आता पाण्याचे उद्भव जे आहेत ठिकाणचे जे आम्ही आता डिटिफाय केले ते ड्राय होतात आज पाणी उद्भव दिसतो उद्या नाहीये बऱ्याच ठिकाणी आता लांब अंतरावरून पाणी आणण्याची आवश्यकता लागणार आहे पण सगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत आणि मला वाटतं की एकूणच या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर जे काही जे काही नियोजन करायचं आहे ते आमच्या प्रशासनाने केलेलं आहे एकदा आचारसंहिता संपल्यानंतर स्वतः आढावा घे आणि मला वाटतं कुठं अडचण येऊ नये अशी अपेक्षा आहे सर दुसरं महत्वाचं हा कुकडणी आवर्तन सोडलेलं आहे काय सांगाल आणि दुसरी गोष्ट त्या आवर्तनावरून श्रेयवादाची कुठेतरी लढाई बघायला नाही ते कुकडीचं आवर्तन सोडण्याचा निर्णय झाला तो मला वाटतं सल्लागार समितीच्याच माध्यमातून त्यावेळी झाला होता परंतु तू जे माणिकृह माणिकृहातून पाणी घेण्याचा मुद्दा होता थोडं मत मतांतर होता परंतु मला वाटतं आता पाणी आलेलं आहे श्री माझा जी या आमच्या जे महायुती सरकार राज्यामध्ये काम करत आहे ते अतिशय संवेदनशील आहे आणि त्यामुळे कोणताही निर्णय करताना तो जनतेच्या हिताचा श्रेय घ्यायचा कोणी प्रयत्न करत असेल तर तुम्हाला वाटतं त्याच एक नेहमीचीच एक पद्धत ठरलेली आहे खरंच दिलं त्याबद्दल अनेक गणेश मूर्तिकार आपल्या शहरामध्ये आहेत जिल्ह्यामध्ये आहेत काही प्रदूषणाचे विषय आहेत मी जरूर त्या प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यास मी स्वतः बोलणार आहे पण सुट्टी यातून आम्ही प्रदूषणाचं प्रदूषण कमी केलंच पाहिजे त्याबद्दल काही संधी नाही हे करत असताना पारंपरिक वृत्तीकारांना सुद्धा आपण विस्थापित होतापित होता की नाही

अशा सगळ्या सार्वजनिक जागेमध्ये जिथे अतिक्रमण झाले आहेत गैरसोय होते बऱ्याच ठिकाणी अतिक्रमणामुळे तिथं महिला मुळी यांचे छेडछाडी प्रकरभात चाललेले आहेत प्रकरभणात चाललेली आहे आता या बरोबर याच्यावर प्रशासनाने कारवाई केलीच पाहिजे ना त्यामुळे मला वाटतं की इतके वेगळे मांडण्याचं कारण आहे आता ज्यांनी आपला धंदाच अशा भाडोत्री लोकांच्या उभा केलेला आहे सो सर या निवडणुकीमध्ये दिसतंय परंतु या निवडणुकीनंतर शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यांचं अस्तित्व काय असेल असं आपलं की चार तारीख होऊ देणार चार तारखेनंतर अनेक लोकांचं अस्तित्व संपूर्ण देणार आहे सर एक शेवटचा दिवस शेवटचा प्रश्न थोरात असते बाळासाहेब थोरात असतील किंवा खुले असतील यांची यांनी देखील ऑलंकिंना साथ दिली आणि कुठेतरी तिघ असं म्हणतात की चार तारखेला महाविकास आघाडीचे उमेदवार मदत फुर्द हेच आहे की पक्षाची भूमिका बजावण्यापेक्षा पक्षाकरता काम करण्यापेक्षा व्यक्ती कशाने पक्षाने माणसं थोडा त्यांनी एवढी तरी शरम बाळगली पाहिजे की आपल्या जिल्ह्यामध्ये स्वतःला काँग्रेसचे नेते समजतात एकही जागा पक्षाला घेऊ शकले काँग्रेसच्या दुसऱ्याची तळी उतरल्यामध्ये धन्यता मांडतात त्यातूनच त्यांची वैचारिक जे आहे दुळखोरी ही त्यामुळे सिद्ध होते आणि त्यामुळे अशा बायाच्या मदतीने आम्ही मदत केल्यामुळे इकडे उत्तरेकडे जाय दक्षिणे जागे निर्माण भ्रमक कल्पना आहेत